अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. भक्त हो, 31 मार्च 2025 रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनादिवशी स्वामींच्या मंदिरात आपण जाणार आहोत. मग त्यांच्या दरबारात गेल्यावर आपल्या मनातील कोणती इच्छा स्वामींना मागायची आहे, स्वामींना काय सांगायचं आहे, हेच मी आजच्या भागामध्ये तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी भक्त हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिल्यांदा सर्वात वर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून टाईप करा. चला तर आजच्या या सुंदर भागाला आपण लगेचच सुरुवात करूया. भक्त हो, श्री दत्तात्रयाचे तिसरे अवतार असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांची आपल्यावर कधी कृपा करतील, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर कधी होईल हे कोणी सांगू शकत नाही. परंतु जेव्हा कृपा होते, जेव्हा कृपाआशीर्वाद शुभाशीर्वाद आपल्याला मिळतात, स्वामींचे अनुभव यायला सुरुवात होतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते. ब्रह्मांड नायक कृपासिंधू स्वामींचे मठ अनेक ठिकाणी आहे. केवळ महाराष्ट्रातच नाही तर देश विदेशात देखील स्वामींचे मठ आहे आणि स्वामींचा प्रकट दिन सर्वत्र अगदी आनंदाने साजरा केला जातो. अक्कलकोट हे क्षेत्र तर स्वामी भक्तासाठी आता पंढरी मानली गेली आहे. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतात, स्वामींसमोर लीन होतात, स्वामींची कृपा लाभावी यासाठी स्वामी सेवा करतात. केवळ अक्कलकोट नाही तर जिथे जिथे स्वामींचे मठ आहेत तिथे तिथे भाविक मोठ्या प्रमाणात दररोज जाऊन स्वामींसमोर नतमस्तक होतात. या मठात जाऊन स्वामींचे दर्शन घेणे, स्वामींच्या आरतीला उपस्थित राहणे, गुरुवारी विशेष करून स्वामींचे दर्शन, पूजन, नामस्मरण करणे असा अनेकांचा संकल्प, अनेक स्वामी भक्तांचा संकल्प असतो. स्वामींसमोर गेल्यावर समर्पणात नम्र भाव असावा असेही म्हटले जाते. स्वामींच्या मठात गेलो की आपल्या मनाला एक वेगळीच शांतता लाभते. खरं सांगायचं झालं तर भक्त स्वामी आईच्या मंदिरात गेल्यावर आपल्याला आईच्या कुशीत, आईच्या मायेच्या पांघरुणामध्ये गेल्यासारखं वाटतं. एक अद्भुताची दिव्य अनुभूती अनुभवयास आपल्याला मिळते. मग कृपासिंधू स्वामींच्या दारात, स्वामींच्या मंदिरात गेल्यावर आपल्याला नेमके काय मागायचं आहे हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. स्वामींच्या मठात किंवा स्वामींच्या मंदिरात जाऊन नतमस्तक झाल्यावर प्रत्येकजण काही ना काही मन की बात बोलून दाखवत असतो. अनेक जण स्वामींसमोर जाऊन उभे राहतात. स्वामींसमोर गेल्यावर काय बोलावे, काय सांगावे याचे भान राहत नाही, कारण ती आपली आई असते. कारण स्वामींचे दर्शन घेताना मनोअवस्था जी असते ते उच्च पातळीला पोहोचलेली असते असेही अनेक जण सांगतात. अनेकांना स्वामींकडे पाहत राहावेसेच वाटते. कितीही वेळ स्वामींसमोर बसले तरी समाधान होत नाही असेही अनेकांचे, अनेक स्वामी भक्तांचे अनुभव आहेत. अनेक जण आपल्या अडचणी, आपल्या समस्या, जीवनातील संकट आपल्या घराणे स्वामींकडे मांडत असतो. त्यातून मुक्तता मिळावी, दिलासा मिळावा यासाठी स्वामींची करुणा भाकत असतो. स्वामींची कृपा व्हावी, स्वामींनी गाराणे आपल्या ऐकून आपल्या मदतीला धावून यावे असे अनेक भाविक मनामध्ये मागत असतात. परंतु भक्त हो, स्वामींच्या दारात गेल्यावर, स्वामींचरणी नतमस्तक झाल्यावर ब्रह्मांड नायक सद्गुरू परमेश्वराकडे नेमकी काय मागावे हेच अनेकांना कळत नाही किंवा समजत नाही. मग स्वामी भक्त हो, अशा या परिस्थितीत आपल्याला स्वामींच्या समोर नेमकं काय मागायचं आहे हेच मी तुम्हाला आता पुढे सांगत आहे. तर स्वामी भक्त हो, अगदी नम्र भावनेने नम्रपणे नतमस्तक व्हावे. स्वामी दोन्ही हातांनी भरभरून देणारी गुरुमाऊली आहे. स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांच्या दरबारात गेल्यावर आपल्याला आपल्या मनातील इच्छा स्वामींना सांगायच्या आहेत, पण असं नाही सांगायचं की स्वामी मला घर द्या, मला ऐश्वर द्या. अरे स्वामी खुद्द मन मोकळेपणाने दोन्ही हातांनी देणारी भरभरून गुरुमाऊली आहे. तर प्रत्यक्ष परमेश्वर असलेल्या स्वामींकडे खरेच काय मागायचे असेल तर असे म्हणा, सुख दे, कारण सुख मागितलं की त्यात सगळं आलं. मग सुखात मागत असताना, सुख स्वामींना मागत असताना स्वामींना असं सांगायचं आहे, स्वामी सुख द्या की ज्या सुखात तुम्ही सदैव आमच्यासोबत असाल. गुरुमाऊली स्वामी आपल्यासोबत असतील तर दुःखाच्या काट्यावरून चालून मनुष्य सुखाच्या पर्वतापर्यंत अगदी सहजरित्या पोहोचू शकतो. हे कायम आवर्जून आपल्याला ध्यानात ठेवायचे आहे. स्वामी सदैव पाठराखण करत असतात. पाठराखण करत असताना स्वामी सदैव आमच्यासोबत राहा हे तुम्ही स्वामींना मागायचं आहे. स्वामी नक्कीच आपली पाठराखण करतील. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवा. स्वामी महाराजांप्रती केवळ नम्र शरणागत आणि समर्पण भाव ठेवा. स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका. स्वामींवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण आणि स्वामी सेवा करत राहा. म्हणजेच स्वामी कृपा आपल्यावर नेहमी राहील. स्वामी महाराज आपल्या पाठीशी अखंड उभे राहतील. स्वामी नेहमी सांगत असतात, बाळ तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी नेहमी सदैव अखंड आहे. तर भक्त हो, जाता जाता इतकंच सांगेन, काहीही होऊ दे पण आपल्या मुखातून स्वामी नाम कधीही सोडू नका. नेहमी उठता बसता स्वामींचे नामस्मरण करत राहा. अगदी निर्मळ मनाने त्यांची भक्ती करत राहा. म्हणजे पहा आपल्या आयुष्याचं कल्याण, आपल्या आयुष्याचा गाडा स्वामी कसे चालवतात ते. भक्त हो, तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा. जाता जाता इतकं सांगेन, व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पुढे शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.